अतिशय मौसूद, बनवायला एकदम सोपी आणि खूप खुसखुशीत अशी अगदी सोडा न वापरता बनवली पापडीची रेसिपी आज आपण बघणार आहोत.
तशी ही
पापडी बऱ्याच ठिकाणी आपण मिक्स करून वापरतो बरं का, जसं काही मिसळमध्ये, फरसाणमध्ये किंवा बऱ्याच प्रकारच्या चिवड्यांमध्ये. आणि तुम्हाला तिचं एक वेगळं नातं सांगतो बरं का मी. फाफडा असतो ना आपला जलेबी फाफड्यामधला, त्या फाफड्याची चुलत बहीणच तुम्ही म्हणू शकतात ना. ही पापडी आपण आज बनवणार आहोत, अतिशय मजेदार आणि अगदी सोपी. आणि तो पण आपण घरी जुगाड करून कसं बनवला आहे ते बघण्यासारखी गोष्ट आहे बरं का मित्रांनो. दिवाळीचे पर्व सुरू झालेलं आहे, सगळीकडे लगबग सुरू आहे, एक एक पदार्थ बनतोय बरं का. चला मग आता त्यासाठी आपण इथं पाव किलो डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा ओवा आपण क्रश करून घातलेला आहे, त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. चवीनुसार मीठ घातलं आहे, त्यामध्ये आता आपण मोहनासाठी तेल घालायचं आहे बरं का. मस्तपैकी हे सगळं घातल्यानंतर अगदी पाव चमचा आपण हिंगसुद्धा घालणार आहोत. यामध्ये हिंगाचा फ्लेवर हा अतिशय मजेदार पद्धतीने ब्लेंड होतो बरं का. हे सगळं हाताने मस्त मिक्स करायचं आहे. अगदी त्याला मोहन त्याला लागण्यासाठी हाताने मस्तपैकी तळव्याची मदत घेऊन तुम्ही याला रगडून काढायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं बॅटर तयार करायचं आहे बरं का. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अशा कन्सिस्टन्सीला आपल्याला हे बॅटर हवं आहे. अगदी अशा गोल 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 त्याला फिरून तुम्ही जास्त जितकं फेटणार तितकं ह्याची पापडी तुमची मजेदार तयार होणार बरं का मित्रांनो. आणि आता तुम्हाला हा एक जुगाड सांगतो मित्रांनो.
बरं
तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहे आपला साचा पितळाचा दिसतोय आणि चकती त्यामध्ये स्टीलची आहे. ही काय भानगड आहे बरं?
बरं
त्याचं झालं असं की ह्या पितळी साच्याबरोबर पापडीची चकती काही आलेली नव्हती, त्यामुळे आम्ही ती घरीच बनवण्याचं ठरवलं आणि भात वाढण्याच्या चमच्यापासनं ही चकती आम्ही बनवलेली आहे बरं का मित्रांनो. आणि याचं संपूर्ण डिटेल जर तुम्हाला बघायचं असतील तर वर दिलेल्या आय बटनला तुम्ही क्लिक करून तो डिटेल व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि मग तिथे तुम्हाला आणखीन पट्टी पापडाचं मशीन सुद्धा बघायला मिळेल. चला तोपर्यंत आपण बोलता बोलता साच्यामध्ये पीठ सुद्धा भरलंय.
आणि आता
आपण हलक्या हाताने ह्या पापड्या गरम तेलामध्ये प्रेस करायच्या आहेत. साच्यामधून त्या मस्तपैकी त्या तेलामध्ये पडतायत. मध्यम आचेवरती गरम तेलामध्ये आपण हा सगळा प्रकार करायचा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकतात पडलेली जी पापडी आहे तेलामध्ये ती अगदी फापड्यासारखी खुसखुशीत अशी वरती तरंगायला लागते. टाकताच खेपी ती वरती येते बरं का. म्हणजे आपलं प्रमाण अगदी अफलातून बेमालूम असं झालेलं आहे. परफेक्ट प्रमाणामुळेच हा सगळा त्याचं टेक्स्चर तुम्हाला आता दिसत असेल.
बरं आता
तळ्यासाठी ही पापडी अगदी नाजूक असते बरं का. तुम्ही तिला तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर तिला फ्राय होऊ द्यायची आहे. सगळी व्यवस्थित एका बाजूने फ्राय झाली की लगेच तिला पलटी करायची आहे आणि अर्धा मिनिटासाठी तिला थोड्याशा हाय फ्लेमवरती तुम्ही ही पापडी मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहे.
पुन्हा
मित्रांनो तुम्ही बघू शकतात अतिशय खुसखुशीत, आपण अजिबात त्यामध्ये सोडा न टाकता सुद्धा किती खुसखुशीत ही पापडी झालेली आहे. तुमच्या हे लक्षात आलं असेल. मित्रांनो तुम्ही मयुधिका रेसिपीचे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आवर्जून आली असेल की आम्ही सोप्यात सोपी पद्धत आणि घरगुती जुगाड करून आपल्याला कसं साहित्य अवेलेबल करून घेता येईल याच्या प्रयत्नामध्ये आम्ही जास्त असतो आणि जो काही आम्हाला सापडतं ते तुमच्यासोबत शेअर करायला आम्ही नेहमी उत्सुक असतो. आणि आता लगेच तुम्ही बघू शकता ही पापडी किती मजेदार अशी तयार झालेली आहे बरं का. अतिशय अगदी हलव्याने बनवलेल्या पापडीला तुम्ही लाजवाल अशा पद्धतीने आपण ही घरीच तयार केलेली आहे. आणि अशाच जुगाडू व्हिडिओंपैकी आम्ही परवाला जो व्हिडिओ गोडशेवेचा व्हिडिओ जो अपलोड केलेला आहे चॅनलवरती, त्यामध्ये सुद्धा आम्ही वाळवणीच्या पदार्थांना वापरण्यात येणारी जो झारा असतो आपला, त्या झाऱ्यामधून आपण गोडशेव कशा पद्धतीने बनवू शकतो हा सुद्धा अप्रतिम असा व्हिडिओ आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
तो व्हिडिओ
बघण्यासाठी तुम्ही वर दिलेल्या आय बटनला क्लिक करू शकतात बरं का. आता आपण पुढच्या पापड्या तळून घेऊयात. उर्वरित सगळ्या पापड्या आपण तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने हाताच्या मदतीने तुम्ही त्या तोडून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या आकाराच्या हवे असतील तुम्हाला तर, हवं असल्यास तुम्ही पाण्याचा बोटसुद्धा तुम्ही त्याला लावू शकता. सगळ्या पापड्या आपण तळून झाल्यानंतर मी तुम्हाला त्याचं टेक्स्चर अगदी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
शकतात.
तुमच्या लक्षात येईल आपण किती अप्रतिम अशा ह्या पापड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता तेलात टाकल्यावरती त्या अगदी एकावर एक जरी पडत असल्या तरीसुद्धा त्या खुसखुशीत अशा पद्धतीने तळल्या जात आहेत, कारण आपण त्याचं जे मिक्सचर आणि त्याचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते अतिशय अप्रतिम आणि अगदी परफेक्ट प्रमाणात असं बनवलेलं आहे. त्यामुळे त्याची कुठलीही चिंता तुम्हाला करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त गरम तेलामध्ये त्याला व्यवस्थित तळायला घाला.
आणि मग
साहित्याचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला हवं असेलच तर मग डाळीचं आपण पाव किलो पीठ घेतलेलं आहे. एक चमचाभर आपण ओवा घेतला आहे, तो वजनी 5 ग्रॅम इतका आहे. अर्धा चमचा आपण मीठ घेतलेलं आहे, ते वजनी 5 ग्रॅम इतकंच आहे. आणि मोहन घालण्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते 50 ग्रॅम तेल आपण घातलेलं आहे बरं का, ज्यामुळेच ही पापडी इतकी मजेदार आणि खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही मोहन व्यवस्थित लावा, व्यवस्थित म्हणजे जास्त नाही बरं का, ते जर तुम्ही जास्त लावलं तर तेलकट होईल तुमचा पदार्थ आणि जर कमी असला तर कडक होईल.
वा
आता त्याला परफेक्ट तुम्ही मोहन दिलं पाहिजे, अशा पद्धतीने ते झाले पाहिजे, म्हणजे अगदी खुसखुशीत बरं का मित्रांनो. आणि तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर बनतो.
आणि हो.
मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करा बरं का, आणि तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा या रेसिपी शेअर करा. Thank you for watching. Good bye, take care, happy Diwali in advance.